गुहागर हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ असल्यामुळे इथे अनेक मार्गाने पोचता येतं. इथे येण्यासाठी Chiplun हे जवळचं कोकण रेल्वे स्थानक आहे. तसेच Chiplun वरून सतत गुहागरसाठी महामंडळाच्या बस धावत असतात. Ratnagiri किंवा गणपतीपुळेवरून येताना जयगड ते तवसाळ या फेरी बोटीने प्रवास करून तुम्ही गुहागरला येऊ शकता. तसेच दाभोळवरून येताना दाभोळ ते धोपावे या फेरी बोटीनेही येण्याचा उत्तम पर्याय आहे. श्री व्याडेश्वर मंदिराजवळ असलेल्या रस्त्याने आम्ही guhagar beach पर्यंत पोहोचलो. बीच जवळ खाण्यापिण्याची मस्त सोय आहे. तिथेच तुम्ही गाडी पार्क करू शकता.
तर नमस्कार मंडळी, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत ते गुहागर बीचवरती. भरती आलेली आहे आणि त्यामुळे बीच छोटा झाला आहे. मंडळी, सुंदर असा वारा वाहतोय इकडे आणि सोनेरी वाळू आहे, थोडंफार निळं असं पाणी आहे आणि गजबजलेला हा समुद्र किनारा इतका गजबजलेला असूनही इथे शांत आणि मनमोकळं वाटतं. हीच जादू आहे कोकणाची. गुहागरचा हा किनारा लांब सडक आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोक इथे सामावू शकतात. ही सोनेरी वाळू आणि हा जवळपास येऊ ठेकलेला हा सूर्यास्त हे एक गोल्डन कॉम्बिनेशन आहे आणि खरोखर अशा ठिकाणी अशा वेळेला आलं, योग्य ठिकाणी योग्य वेळेला पोहोचलो की ही जादू आपल्याला अनुभवायला मिळते.
सूर्यास्त व्हायला अजून खूप वेळ आहे, बराचसा उजेड आहे, सोनेरी वाळू आहे, थोडंफार निळशार असं पाणी आहे, पण भरतीमुळे समुद्र खवळलेला आहे आणि यात लहान मोठे समुद्रामध्ये आंघोळ करण्याचा आनंद उपभोगत आहेत. मित्रांनो, संपूर्ण कोकणामध्ये असंख्य बीचेस आहेत, पण काही बीचेस, हातावर मोजण्या एवढे बीचेस हे अतिशय जास्त प्रसिद्ध आहेत आणि त्यापैकी एक हा गुहागर बीच आहे. हा खूप हॅपनिंग बीच आहे. तुम्हाला नक्कीच इथे आल्यावर बोर होणार नाही याची मी गॅरंटी देतो. फक्त योग्य वेळेला इथे पोचा म्हणजे तुमचं अर्ध काम सोपं होईल. आपल्यासारखेच काही पर्यटक इथे येऊन किंवा अशा ठिकाणी येऊन जी घाण करतात, अशा गैरजबाबदार पर्यटकांपासून झालेल्या घाणीशिवाय इथे दुसरी कुठली घाण नाही आहे. इथे सतत लोकल गव्हर्नमेंट बॉडी स्वच्छता राखत असते आणि आपल्याला या व्हिडिओत दिसतेच आहे की सोनेरी वाळूचा हा जो किनारा आहे तो अतिशय स्वच्छ आहे. फक्त माणसांपासून झालेला कचरा याच्यातनं दिसतो. हा आपण जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करूया. जिथेही आपण निसर्गात किंवा कुठेही फिरायला जाऊ, स्वतःसाठी एक वेगळी पिशवी कॅरी करा ज्याच्यात आपला सर्व झालेला कचरा आपण जमा करू आणि त्या स्थळावरून निघताना तिथे जे सार्वजनिक कचरा कुंडी असेल तिथे तो टाकायचा यत्न करू.
नक्कीच या आपल्या छोट्या छोट्या गोष्टींपासून खूप मोठा फरक आपल्याला जाणवू शकतो. शेवटी फायदा आपलाच आहे. तर मित्रांनो, पार्किंगमध्येच श्री समर्थ हॉटेल आहे. तिथे जस्ट आता थोडासा नाश्ता आम्ही करून घेतलेला आहे. खूप छान हायजेनिक आणि हाय स्पेस बसण्याची जागा, 4-5 टेबल्स आहेत आणि तुमचा मोठा ग्रुपही ते सांभाळून घेऊ शकतात. त्याचबरोबर ही लोकं तुम्ही आणलेला फिशसुद्धा ते शिजवून देतात. सो नक्कीच ट्राय करा.
आमची खात्री आहे तुम्हाला हा व्लॉग नक्की आवडला असेल. खाली लाईक बटनवर क्लिक करून आपल्या प्रतिक्रिया कमेंट करा. जमल्यास हा व्लॉग आपल्या मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना शेअर करा. आणि हो, पुढील सर्व व्लॉग सर्वात आधी पाहण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.